प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास इसापनीतीतील मजेशीर गोष्ट आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. बघा, लहानपणापासून आपण आपले आपण लहान असतो तेव्हा आजी आपल्याला जवळ घेते, रात्रीच्या वेळी गोष्टी सांगत असते, कधी मांजराच्या, कधी कुत्र्याच्या, कधी भूताच्या, कधी कशाच्या, अशा सर्व प्रकारच्या गोष्टी आपण ऐकतो. आणि आजीच्या गोष्टी ऐकता ऐकता झोपून जातो. आणि आपण लहान असताना आपल्याला गोष्टी खूप आवडतात आणि आपण झोपायच्या अगोदरच आजीजवळ जाऊन बसतो किंवा आईजवळ जाऊन बसतो आणि असं म्हणतो, आम्हाला एक गोष्ट सांग ना मगच झोपू आम्ही, आम्हाला एक गोष्ट सांग ना मगच झोपू आम्ही. तशाच इसापनीतीतील मजेशीर गोष्टी आहेत आणि मी ते आपणास दर रविवार दर रविवारी आवर्जून आपणास एक एक गोष्ट सांगणार आहे. आता ही इसापनीतीतील मजेशीर गोष्ट कोणती, तर म्हातारे सिंहाचे आजारपण. गोष्टीचं नाव म्हातारे सिंहाचे आजारपण. जंगलाचा राजा सिंह असतो. आता हा सिंह म्हणजे शक्तिमान असतो, तो सर्व प्राण्यांचा काय जंगलाचा राजा असतो. आणि तो जर आजारी पडला तर त्याच्यावर काय पाळी येते ते पहा. जंगलचा राजा म्हातारा झाला आणि म्हातारपणामुळे त्याच्या अंगामध्ये काही जास्त शक्ती राहिली नाही, बळ राहिलं नाही. आणि मग आता शिकार करायला सुद्धा शक्ती नाही. मग त्याच्यावर आली उपासमारीची पाळी. आणि मग काय करायचं आता, समोरच्या भक्ष्याचा फडसा पाडायचा, पंजा मारायचा, तसा आता ता त्याच्यामध्ये काही ताकद राहिली नाही आणि तो जंगलामध्ये सुद्धा फिरू शकत नव्हता. मग त्याने एकदा काय केलं तर म्हाताऱ्या सिंहापुढे खाण्यापिण्याचा प्रश्न निर्माण झाला. आता आपण जर आजारी पडलो घरामध्ये तर ह्या गुहेमध्ये कोण आपल्याला खायला आणून देईल, म्हणून त्याने एक युक्ती केली. तर त्याने सगळीकडे बातमी पसरवली. ती बातमी काय, तर सिंह आजारी पडला, सिंह आजारी पडला. तर मग जंगलचा राजा आता आजारी पडला, ती सगळी जंगलभर वार्ता पसरली. आणि मग आजारी राजाला भेटण्यासाठी ती प्रजा, जंगलची प्रजा, ससा कोल्हा जे काही प्राणी असतील ते एक एक करून आपल्या राजाला भेटायला गेली की आपला राजा आजारी पडला आहे तर काय झालं असं. मग त्या राजाला भेटण्यासाठी प्रजांनी यावं म्हणून त्यानं काय केलं, सहानुभूती दाखवावी. आणि सिंह गुहेत बसून प्रजाजनाची मग वाट पाहू लागला की आता आपल्या प्रजाजन आपल्याला सहानुभूती दाखवतील आणि आपल्याला पाहायला येतील, म्हणून तो असा आजारी. मग जंगलातल्या प्राण्यांनी बातमी ऐकताबरोबर एक एक जण त्याच्या गुहेमध्ये जाऊ लागला आणि राजाच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी म्हणून ते जंगलचे प्राणी बिचारे प्रार्थना करीत होते की आमच्या राजाला बरं कर म्हणून. आता शुभेच्छासुद्धा देऊ लागले. आलेल्या एक एक मग त्या सिंहाने युक्तीच केली होती. जो काही भेटायला आला तो प्राणी गुहेत घुसला, तो काही परत येईना. म्हणजे तो आतल्या आत गुहेत त्याचा फडशा पाडायचा आणि त्याची भूक तो तृप्त करायचा. तर अशा प्रकारे अनेक प्राण्यांचा त्याने निकाल लावला. जो प्राणी भेटायला गेला गुहेमध्ये तो काही परत आलाच नाही. भेटाबरोबर भुकेला सिंह त्याच्यावर झडप घालायचा आणि त्याला खत्म करायचा. अशा प्रकारे रोजचा दिनक्रम त्या सिंहाने सुरू ठेवला. मजा झाली त्याची. तर की आपोआपच गड्या आपल्या गुहेमध्ये प्राणी येत आहे, आयती शिकार आपल्याला मिळते ना, आपण मस्त तृप्त होतोय, अशी त्याची मजा झाली. मग आता तुमच्या प्रकृतीत आराम पडावा म्हणून प्रार्थना करीत आहे असं सुद्धा म्हणत होते त्याच्या तोंडावर. मग बाहेर असलेल्या सशाकडे बघून आता मग पाळी कोणाची आली एक दिवस सशाची. आता ससा म्हणजे धूर्त असतो, ससा धूर्त असतो. मग तो ससा त्या गुहेच्या तोंडाशीच उभा राहिला, तो काही आत गेला नाही. तो म्हणे याची दुरूनच आपण विचारपूस करायची, ह्या सिंहाचा काही नेम नाही. म्हणून तो असं त्या गुहेत ढुंकून पाहिलं आणि म्हणाला, उभ्या असलेल्या सशाकडं ब मी. मग तो ससा असा, महाराज मी आलो आहे. मग तो म्हणा, अरे प्रिय मित्रा, सिंह त्या सशाला म्हणतो, अरे प्रिय मित्रा, तू त्या गुहेच्या तोंडाशी कशाला उभा राहतो, तू माझ्याजवळ ये. तर मग त्यावर तो ससा काय म्हणाला, म्हणे एवढा मोठा राजा आहे तुम्ही आणि मी तुमच्याजवळ येणं काही शोभत नाही. अशा प्रकारे मग मला तू आला म्हणे. सिंह त्याला लाडीगोडी लावायचा सशाला. अरे बापरे मित्रा, प्रिय मित्रा, तू आला, मला खूप आनंद झाला, ये माझ्याजवळ ये, लांबून नको बघू. ससा धूर्तपणा काय दाखवतो. पण आता आता म्हणतो सिंह म्हणतो, आता माझ्या प्रकृतीत थोडी सुधारणा होत आहे, कारण एक एक प्राणी घट्ट करतोय ना, मग कशी सुधारणा होणार नाही. तर अशा प्रकारे तू परका माणसासारखा, सिंह परत त्याचं सशाला, तू परका माणसासारखा असा दारात का उभा राहतो? तू माझा माणूस आहे, तू माझा मित्र आहे, तू माझ्याजवळ आहे, पण माझ्या प्रजाजनास भेटताना म्हणे मला खूप आनंद होतो. ससा सगळं ऐकून घ्यायचा. मग महाराज, आपलं निमंत्रण आणि आदरातिथ्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. तुम्ही जे निमंत्रण पाठवलं ते केलं त्याच्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. आपण राजा आहात, मी तुमच्याजवळ कसा येऊ? काहीतरी मर्यादा पाळायला पाहिजे. असं त्या सशानं मस्त त्याला पटवून दिलं. तर अशा प्रकारे मग आपल्याजवळ राखून राहणे हेच आमचे हिताचं आहे. आमचं काय हिताचं आहे की राजाजवळ नाही उभं राहायचं. राजा मोठा असतो, त्याचा आदरातिथ्य करायचं, त्यांचा मान राखायचा. आमच्यासारख्या सशाकोल्यांनी कशाला राजाजवळ जायचं, कशाला राजाजवळ उभं राहायचं. अशा प्रकारे तोच त्या सिंहाला शिकवायला सुरुवात केली. मग शेवट काय झाला? मग ससा हेच माझ्या हिताचं आहे. सिंह राजा ह्या गुहेच्या तोंडाजवळ उभं राहणं हेच माझ्या हिताचं आहे. कारण तो हुशार, तो ससा, त्यानं पाहिलं होतं की इथे म्हणे या गुहेत जाताना इतके प्राण्यांचे ठसे दिसत आहे पायांचे, आणि परत येताना तर काही दिसतच नाही. हा त्याने विचार केला आणि म्हणून तो परत गेला नाही. म्हणजे यानं एक एक प्राणी करून घट्ट केला असावा, म्हणून आपण न जाणं गुहेमध्ये हेच आपल्या हिताचं आहे. आपण ह्या दारातच उभं राहून त्या सिंहराजाचं सांत्वन करायचं. तर अशा प्रकारे मी बघितलं आपल्या भेटीसाठी आलेल्या पायाचे ठसे त्याला दिसले नाही, पण एकही काही बाहेर आलेला प्राणी, आता आपण आत जातो ते ठसे दिसतात, परत आलो ते ठसे दिसतात, पण परत येणारे पायाचे ठसे त्याला दिसलं नाही. अशी हुशारी त्या सशाने केली आणि त्याचा प्राण वाचला. तर अशा प्रकारे जो हुशार असतो तो इतरांचं दुर्दैव बघून सावरतो. तो स्वतः शिकतो आणि योग्य मार्ग स्वीकारतो. आता तो ससा कसा होता? हुशार होता. त्यांना त्याला ते इतरांचं दुर्दैवी मरण कळलं आणि तो परत त्या सिंहाच्या गुहेमध्ये शिरला नाही आणि परत आपला माघारी दारापासून आला. तर अशा प्रकारे त्याने हुशारी दाखवून तो इतरांच्या दुर्दैव बघून सावरतो, सावरला. हे दुर्दैवी होते, हे मेले, त्याच्या कचाट्यात सापडले, आपण जायचं नाही. तर स्वतः शिकतो आणि योग्य मार्ग स्वीकारतो. तोच स्वतः शिकतो आणि योग्य मार्ग स्वीकारतो. अशा प्रकारे इसापनीतीतील मजेशीर गोष्टी मी आपल्यापुढे दर रविवारी एक एक करून मजेशीर गोष्टी सांगणार आहे. जसं आज म्हाताऱ्या सिंहाची गोष्ट, म्हाताऱ्या सिंहाची आजारपणाची गोष्ट मी आपल्यापुढे सादर केली आहे. अशा सुंदर सुंदर इसापनीतीच्या गोष्टी आहे मजेशीर, त्या अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.